धगधगती ज्वाळा अंगी रणधुमाळी वारा, छत्रपती संभाजीराजे तेजाचा तो झरा. स्वाभिमान आणि धर्मरक्षण ठाई रक्त ओतले, शत्रूंच्या छावणीत जाऊन सिंहासारखे लढले. मरणास भिंती ओलांडू शकल्या ना कधी, त्याग तुझा अजरामर धरतीला लाभली समृद्धी. छळ यातना विषारी विकार काहीही न डगमगले, हिंदवी स्वराज्याचे नाव रक्तात स्वाक्षरी केले. वीर तुझे तेज अमर राहो, वीर तुझे तेज अमर राहो, महाराष्ट्र तुझा जयघोष करो, नतमस्तक होऊन आम्ही तुझा महिमा गात राहू. शतशत नमन महाराजा, तुझ्या चरणी आमचे वंदन, तूच आमचा मान, तूच हिंदवी स्वाभिमान.
14 मे 1657 रोजी संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर किल्ल्यावर झाला. ते लहानपणापासूनच तेजस्वी, बुद्धिमान आणि युद्ध कौशल्याने संपन्न होते. शिवाजी महाराजांनी त्यांना राज्यकारभार, धर्मशास्त्र आणि युद्धकलेचे शिक्षण दिले. मोगल, आदिलशाही आणि इंग्रज यांच्या विरोधात लढण्याची तयारी संभाजी महाराजांनी अगदी लहान वयातच केली होती.
संभाजी महाराज फक्त छत्रपती नव्हे तर एक पराक्रमी योद्धाही होते. त्यांचे नेतृत्व म्हणजे धैर्य आणि रणकौशल्याचा उत्तम मिलाप. 1675 मध्ये त्यांनी पहिल्याच युद्धात मोठा विजय मिळवला. औरंगजेबाच्या मुघल सैन्याविरुद्ध त्यांनी तब्बल 120 लढाया लढल्या आणि त्यापैकी एकही हरले नाही. दक्षिण भारतातील इंग्रज, पोर्तुगीज आणि सिद्दी यांच्याशी त्यांनी पराक्रमाने सामना केला. संभाजी महाराजांनी औरंगजेबाशी सतत लढा दिला. 1689 मध्ये त्यांना विश्वासघाताने पकडण्यात आले. औरंगजेबाने इस्लाम स्वीकारण्याची सक्ती केली, पण संभाजी महाराजांनी गर्वाने मृत्यू पत्करला, पण धर्म, स्वराज्य आणि स्वाभिमान कधीही सोडला नाही. त्यांना तब्बल 40 दिवस अमानुष छळ सहन करावा लागला, परंतु त्यांच्या मनोबलाला कधीही धक्का लागला नाही. अखेर 11 मार्च 1689 रोजी तुळापुरात त्यांना क्रूरपणे करण्यात आले, पण संभाजी महाराजांचा पराक्रम अमर झाला. आजही तुळापूर ही एक केवळ जागा नाही, तर ती प्रेरणेचे प्रतीक आहे. संभाजी महाराजांचे बलिदान राष्ट्रभक्ती, निष्ठा, असामान्य धैर्याचा सर्वोच्च आदर्श. चला आपण या पुण्यभूमीला नतमस्तक होऊ आणि संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवू.
ही भूमी आहे त्यागाची, पराक्रमाची आणि स्वराज्यासाठी बलिदान दिलेल्या एका महापुरुषाची. छत्रपती संभाजी महाराज, तुळापूर, जिथे स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींनी आपले अंतिम बलिदान दिले. आज आपण या पवित्र भूमीला भेट देऊन संभाजी महाराजांच्या शौर्याचा गौरव करूया.
तर मित्रांनो, आपण सध्या उभे आहोत इतिहासाचा साक्षीदार असलेल्या पवित्र भूमीत. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी दिले. हा बोर्ड आपणास सांगतो की आपण आता त्या भूमीत प्रवेश करत आहोत, जिथे मराठ्यांच्या शौर्याचा आणि बलिदानाचा इतिहास कोरला गेला आहे. पूर ही अक्षरे पाहून अंगात रोमांच उभे राहतात. आज आपण या ऐतिहासिक स्थळाचा प्रवास करणार आहोत, जिथे स्वराज्यासाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांची वीरगाथा आपल्या मनात सजीव होईल. चला जाऊया पवित्र जागेकडे.
या शांत वातावरणात एक वेगळाच आध्यात्मिक स्पर्श जाणवतो. सभोवताली उंच झाडं, नद्या आणि स्वच्छ निर्मळ वारा, जणू ही भूमी आजही संभाजी महाराजांच्या पराक्रमाच्या आठवणी सांगते. समाधीस्थळी येताच मनात भक्तिभाव आणि आदराची भावना निर्माण होते. इथे उभं राहिल्यावर जाणवतं, हा केवळ दगड मातीचा इतिहास नाही, तर शौर्य, निष्ठा आणि बलिदानाने घडवलेली गाथा आहे. चला, आपणही या भूमीला नतमस्तक होऊ आणि संभाजी महाराजांच्या शौर्याची प्रेरणा घेऊ.
हीच ती जागा जिथे छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचा अंतिम अध्याय लिहिला गेला. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा उजळत ठेवला, पण त्यासाठी त्यांनी अपार यातना सहन केल्या. तुळापूरच्या या समाधीस्थळी उभं राहिलं की काळ थांबल्यासारखा वाटतो. इतिहासाच्या पानांमध्ये ज्यांची शौर्यगाथा अमर आहे, त्या छत्रपती संभाजी महाराजांची ही समाधी आजही प्रत्येकाला प्रेरणा देते. संभाजी महाराज हे केवळ शूर योद्धेच नव्हते, तर विद्वान राजाही होते. त्यांच्या बुद्धिमत्तेने, कर्तृत्वाने आणि अपरिमित धैर्याने संपूर्ण स्वराज्याला एक नवा आत्मविश्वास दिला. याच ठिकाणी त्या महावीर राजाचा अंतिम प्रवास संपला, पण त्यांच्या बलिदानाची आठवण ही भूमी सदैव जागवत राहील. या त्रिवेणी संगमाजवळ उभं राहिलं की जाणवतं महाराजांचा त्याग अमर आहे. त्यांची जिद्द, त्यांचं धैर्य, त्यांची निष्ठा यांची सावली आजही इथल्या प्रत्येक कणात आहे. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी म्हणजे केवळ एक स्मारक नाही, तर एक अभंग जाज्वल्य पराक्रमाची साक्ष आहे. चला आपणही त्यांच्यापासून प्रेरणा घेऊ आणि स्वाभिमानाने जगण्याचा निर्धार करू.
संगमेश्वर म्हणजे शिवशंकर, संहारक आणि पालनकर्ता. या मंदिराचा उल्लेख पुराणामध्येही आढळतो. शांत, सात्विक वातावरण आणि मंदिराचा अप्रतिम वास्तुशिल्प नमुना पाहून मन भारावून जाते. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच शिवशंकराच्या पवित्र ऊर्जा अनुभवायला मिळते. या शिवलिंगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. येथे येणारा प्रत्येक भक्त समाधान आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन जातो. संगमेश्वर मंदिर म्हणजे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर हे भक्ती, श्रद्धा आणि इतिहास यांचा मिलाप असलेले एक पवित्र स्थान आहे. या पवित्र ठिकाणी आल्यावर एक वेगळीच अनुभूती मिळते, जिथे भक्ती आहे, जिथे इतिहास आहे आणि जिथे शांततेचा नवा अर्थ समजतो.
संभाजी महाराज हे केवळ इतिहासातील एक व्यक्तिमत्व नव्हते, ते एक विचारधारा आहेत, न डगमगणाऱ्या स्वाभिमानाची आणि निष्ठेची. तुम्हाला या व्हिडिओमधून काही नवं शिकायला भेटलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि संभाजी महाराजांच्या शौर्यगाथेचा जयघोष करा. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.